महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे अभिवादन कार्यक्रम. 6 डिसेंबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महानिर्वाण झाले. तेव्हापासून भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मुंबई येथील चैत्यभूमी या ठिकाणी लाखोंच्या संख्येने उपस्थित असतात. त्याच अनुषंगाने वसमत येथील आसेगाव कॉर्नर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे हजारोंच्या संख्येने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायी उपस्थित होते. त्या ठिकाणी भदंत बुद्धभूषण थेरो यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते दर्शनासाठी आणला होत्या. हजारो उपासक उपासिकांनी या हस्तींचं दर्शन घेतले आणि महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक बबनदादा दिपके यांच्याही भीमगीत गायनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती यांनी केले होते. बौद्ध उपासक यशवंत उबारे, राजकुमार एंगंडे, प्राध्यापक सुभाष म्हस्के, विजयकुमार एंगंडे, प्राध्यापक रमेश मानवते, बाळू गोडबोले, गौतमदादा दवणे, गौतम पारखे, डॉक्टर क्यातमवार, ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते.
आज या वसमत शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत या ठिकाणी 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाप्रयाण दिनानिमित्त इथं कार्यक्रम आयोजित झालेला आहे. महावंदनेने इथं कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि आमचे गुरुजी पूज्य भदंत स्मृतिशेष सुमेध बोधे महास्थवीर, प्रचार मंत्री अखिल भारतीय भिक्षू संघाचे यांच्याकडून आम्हाला आपण पाहत आहात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिधातू इथं दर्शनासाठी उपलब्ध केलेले आहेत आणि वटफळीचे भंतेजी अश्वजितजी थेरो आणि संघरत्न हे बी आलेले आहेत. उपस्थित आर्याजी ग्वाल्हेरवरून संबोधी या बी आहेत. संघरत्न भंतेजी आहेत. अतिशय धार्मिक कार्यक्रमामध्ये लोक बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथं येत आहेत आणि सोबतच काही बबन दिपके यांचा गीताचा कार्यक्रम सुद्धा होत आहे. अतिशय धार्मिक वातावरण इथं तयार झालेलं आहे आणि लोकांमध्ये खूप श्रद्धेनं अभिवादन करण्यासाठी इथं डॉक्टर बाबासाहेब आसेगाव पॉईंट या ठिकाणी येत आहेत. त्यामध्ये आम्हाला बरंचसं सहकार्य लागलेलं आहे. उबारे यशवंतराव उबारे यांनी आम्हाला बरंचसं सहकार्य केलेलं आहे. अजून हे स्मारक समिती आहे, यांनी पण यांना आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे.
महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी अभिवादन सभा आणि अस्थि दर्शनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सकाळपासून अभिवादन.
या स्मारक समितीच्या वतीनं योग्य असं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांना
गीतांच्या माध्यमातून अभिवादन अशा प्रकारचं स्वरूप होतं. मी माझ्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस कोटी कोटी अभिवादन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
तमाम महाराष्ट्र नव्हे तर भारतामध्ये आज 6 डिसेंबर हा दिन काळाकुट्ट दिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या दिनी महापरिनिर्वाण झालेलं आहे आणि आमच्या बहुजनांचा उद्धारकर्ता यांचा आज महापरिनिर्वाण झालेला आहे. तेव्हा आज वसमत या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ या ठिकाणी वसमत तालुक्यातील नव्हे, हिंगोली जिल्ह्यातील लाखो जनसमुदाय या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी वसमत या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये आलेला आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी दर्शनासाठी उपलब्ध झालेले आहेत. सकाळीपासून या ठिकाणी सर्व भीमशाहीर यांचं अभिवादन पर भीमगीतांचे कार्यक्रम चालू आहेत. अन्नदानाचे कार्यक्रम या ठिकाणी चालू आहेत. मी आजच्या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.